नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा क्षितिश दातेचं सुद्धा खूप खूप स्वागत. धर्मवीर 2 आगामी सिनेमा येतोय, थोडासा उशीर झालेला आहे, त्याचं कारण वगैरे काय असेल तर मला वाटतं क्षितिज देईलच, पण त्यानिमित्ताने मी भेटलेलो आहोत. आज गणेश उत्सव सुद्धा जवळ आलेला आहे आणि त्यानिमित्ताने सुद्धा तुमची बरीच धावपळ होणार आहे. सिटी प्रमोशन असेल किंवा वेगवेगळ्या गणेश उत्सवांना भेट देणं असेल, त्या सगळ्या गडबडींमध्ये सुद्धा आपल्याला लोकांसमोर प्रेझेंट करायचं आहे. सो हे जो प्रेझेन्स जो असतो ना या काळातला, तो किती महत्वाचा असतो ऍक्टरसाठी?
असं आहे की ज्या काळात आम्ही या सिनेमाबद्दल बोलत फिरतोय आता सगळीकडे, दहीहंडी झाली, आता गणपती आहे, तर हे सगळे आनंद दिघे साहेबांनी ठाण्यात रुजवलेले उत्सव आहेत. म्हणजे अर्थात उत्सव सुरुवातीपासून होते, पण त्याला असं मॅग्निफाय केलंय दिघे साहेबांनी. त्यामुळे आम्ही जिथे जिथे जातो तिथे तिथे आमचं धर्मवीरची टीम म्हणून इतकं छान स्वागत होतं. तर मला असं वाटतं की हे त्यांच्या पुण्याईवरती चालू आहे सगळं. म्हणजे आम्हाला तिथे कसं प्रेझेंट होणं आणि हे सगळं इतर सिनेमांसारखं याच्यात भाग उरलेला नाही. फ्रँकली आलं ना लक्षात मी काय म्हणतोय? म्हणजे दिघे साहेबांच्या चित्रपटावर काम केलेली लोक इथे आलेली आहेत, एवढ्या लोकांसाठी पुरेसं असतं. आम्ही सिनेमाविषयी बोलतो, त्यांचे काही प्रश्न असतात, त्यांची उत्तर देतो. जसं तू आता प्रश्न उभा केला श्री सिनेमाचा रिलीज पुढे गेला याबद्दल, तर मला वाटतं 9 ऑगस्टला रिलीज होणार होता सिनेमा, पण ती तारीख मनातून पुसून टाका, 27 सप्टेंबरला सिनेमा येतो आहे. याचं कारण असं की तेव्हा अगदी आम्ही एका आठवड्यावर रिलीज आणि तयारीत होतो की आता रिलीज, पण पूर परिस्थिती सगळी जी महाराष्ट्रात आणि आत्ता आत्तापर्यंत हे चालूच होतं, पाणी साठतंय, गावाच्या गावं ते भोगतायत, हा झालंच आहे ते सगळं.
हो, परत गुजरातमध्ये पण.
तर त्यामुळे अनेक मराठी सिनेमांनी एक, आणि ते संघटन आहे मराठी सिनेसृष्टीमध्ये, हे सगळे तेवढे एकमेकांना सांभाळून घेऊन हे काही निर्णय घेतात. जसे रिलीज ओव्हरलॅप करत नाहीत एकमेकांवर, साहजिक आहे, कारण तुझाही चित्रपट चालावा माझाही चालावा एवढीच इच्छा प्रत्येकाची असते. तर तसा निर्णय घेऊन हे पुढे मग मध्ये गणपती आले, त्या आधी दहीहंडी होती, तर त्या आड पुन्हा रिलीज. म्हणजे सिनेमा हे एंटरटेनमेंट आहे. उत्सव सणाच्या मध्ये आपण लोकांना ते वेगळंच खाद्य खायला घालायला गेलं तर लोकही नाकं मुरडतील असं एक वाटलं, म्हणून ते फार सप्टेंबर एंड मध्ये आम्ही नेला सिनेमा. म्हणून 27 सप्टेंबरला जोरदार मराठी आणि हिंदीत रिलीज होतोय.
क्या बात. धर्मवीर 2च्या बाबतीत तू सोशल मीडिया आहे, ऍक्टिव्ह आहेस, तू पाहिलं पण असशील, पण कुठेतरी आम्ही जे बघतोय, आमचं जे निरीक्षण आहे, सो त्याच्यामध्ये कुठेतरी काही प्रेक्षक वर्ग जे आहेत त्यांनी थोडीशी पाठ फिरवल्यासारखं असं झालेलं आहे किंवा विचित्र पद्धतीचे कॉमेंट्स करणं किंवा त्याला कुठेतरी काउंटर करणं, अशा बऱ्याच कॉमेंट्स किंवा गोष्टी घडताना दिसतात धर्मवीर 2च्या बाबतीत. सो अशा तुला कुठे दिसत आहेत का की तुला सगळं त्याच्यामध्ये पॉझिटिव्हच दिसतंय, लोकांचा प्रतिसाद तसेच आहे?
नाही, बघ, राजकीय विश्व दर्शवणारी ही फिल्म आहे. राजकारण म्हणजे चुरस, स्पर्धा, विरोध या सगळ्या गोष्टी अंगभूत आहेत त्यामध्ये. तर माझ्या मनात कोणाही बद्दल तिटकारा नाही किंवा माझ्या मनात कोणाही बद्दल दुजाभाव नाही. मी स्वतः माणूस म्हणून ॲग्री टू डिसॲग्री या तत्वावर विश्वास ठेवणारा माणूस आहे की मला तुझं एखादं मत पटलं नाही तर मी तुला ते सांगेन, मला पटलं नाही पण तरी आपण दोस्त राहूच शकतो. मी तुझ्या लगेच विरोधात उभा राहत नाही. हे माझ्या वृत्तीचा भाग झाला. प्रत्येकाची काय वृत्ती आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर ज्यांना समर्थन करायचंय ते समर्थन करतायत, ज्यांना विरोध करायचंय ते विरोध करतायत. माझ्या दृष्टीने सगळ्या मतांचं स्वागत आहे. मी कधीही कुठल्याही कोणाच्या मताकडे पाठ फिरवत नाही, ह्याच बाबतीत नव्हे कुठल्याही बाबतीत. मग काय माझं नाटक बघितलंस तू, तू म्हणलास की बंडल नाटक आहे, भंगार केलंयस तू, स्वागतच आहे तुझं ते मत आहे, त्याला मी काय करू आता. मला अगदीच पटलं मी म्हणेन बरोबर आहे तुझं, नाही पटलं तर म्हणेन मला पटलेलं नाही पण आपण मित्र राहू, चल चहा प्यायला, असं माझं व्यक्तिमत्व आहे. तर जे सपोर्ट करतायत आभार, जे विरोध करतायत ऐकतो आहोतच आम्ही आणि तरी आभारच.
निश्चितच. पण असंही एक कुठेतरी सूर आहे की हा सिनेमा आता आनंद दिघेंचा कमी आणि एकनाथ शिंदेचा जास्त होतोय, कारण एक डायलॉग आहे ट्रेलर की टीजर मध्ये असा की
पण कुणी पाहिलंय सिनेमा? म्हणजे मी अजून पाहिलेलं नाही, फ्रँकली नाही पाहिलेलं. म्हणजे आम्ही शूटिंगच इतकं केलं.
म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा करू नका,
ती एनिवे कोणीच कशाच बाबतीत करू नये ते म्हणणं झालंच. पण फ्रँकली तुम्ही अजून सिनेमा नाही पाहिलेला, कुणीच नाही पाहिलेला, एक प्रवीण सर, एडिटर आणि मंडळी सोडता. तर आत्ता या गोष्टीवर तो तर्क लावण्यात अर्थ नाही. सिनेमा सगळ्यांसमोरच येणार आहे. सिनेमा एक शूट करून लपवून ठेवायची गोष्ट नाही, ती लोकाभिमुख माध्यम आहे. आम्ही रिलीजच करणार आहोत तो. उलट रिलीज झाल्यावर बघा यासाठीच आपण सगळे बोलतो. तर ही काही मतं नंतरसाठी व्यक्त करायला राखीव ठेवायला हरकत नाही.
<laughs> निश्चितच. पण धर्मवीर 1 ला प्रेक्षकांनी जे काही डोक्यावर घेतलं होतं आणि तेव्हा आम्ही अगदी प्रवीण तरडेंना सुद्धा असं विचारलं होतं की हा वर्ल्ड वाईड का नाही किंवा हा हिंदीतून का नाही केला, आणि आता मग धर्मवीर 2 आपण हिंदीतूनही रिलीज करतो, इव्हन वर्ल्ड वाईड रिलीज करतो. सो एका प्रादेशिक सिनेमा अशा पद्धतीने लोकांच्या समोर आल्यानंतर पर्सनली ऍक्टर्सच्या आयुष्यात कुठले बदल घडतात,
अजून नाही घडलेला तो बदल, कारण अजून रिलीज होतोय.
कुठले घडतील अशी तुझी अपेक्षा आहे?
माहित नाही हिंदी प्रेक्षक कसा रिसीव्ह करणार आहे. मराठी प्रेक्षकांबद्दल जरा तरी आता काम करून अंदाज बांधता येतो की बाबा वाईब येते नाही काय होईल सिनेमाचं याची. हिंदी स्पेक्ट्रम मधले मला अजून काही ते ज्ञात नाही मला की काय होणार किंवा काय होऊ शकतं. मात्र प्रयत्न आहे आता मंगेश देसाईंचा हा प्रांजळ प्रयत्न आहे की दिघे साहेबांचं कार्य हे मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचावं, ठाण्यापुरतंच मर्यादित न राहावं, मुंबईपुरतं महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहावं. कारण पार्ट 1च्या वेळेला हा विचार केला की ठाण्यापुरतं मुंबईपुरतं न राहावं, कारण इथं माहिती आहे लोकांना. पण ते झालं तसं की महाराष्ट्रभर लोकांनी सिनेमा पाहिला. तर आता असं वाटतं की महाराष्ट्रभर न राहावं, एक पाऊल पुढे टाकूया, भारतभरात करूया. भारताबाहेरही काही शहरांमध्ये तो रिलीज होतो, हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये.
हो, अगदी.
तर आत्ता अंदाज देणं शक्य नाही मलाही की काय होईल, पण दखल घेतली जावी अशी इच्छा आहे.
तू दखल घेण्यासारखा अभिनेता आहेस, माझं तरी दुवाद नाही याच्यामध्ये. पण एक असं की तू एक सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतोस आणि पाहतोस तू सगळं, आणि आताची परिस्थिती म्हणजे की आकड्यांवरती आपण खूप जास्त लक्ष आहे किंवा ह्या पिढीचं किती लाईक्स आहेत, किती व्ह्यूज आहेत, किती कॉमेंट्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टींवरती खूप आता चर्चा होते किंवा त्याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबूनही झालेल्या आहेत. असं मग त्या कलाकारांचे पेमेंट्स असतील.
काय जग बदलत राहतं, पिढी गणित बदलत राहतं. दशकां 2001 ते 10 मध्ये तुझी जी सेन्सिबिलिटी होती ती आत्ता नाहीये ना, वेगळी आहे. तर लोकांचं परसेप्शनही बदलत राहतं काळानुरूप. तर आणि कुठलाही बदल होताना तो बदल हा खूप प्लेझेंट नसतोच असं मला वाटतं. जसे सुरुवातीला फोन आले ना, जेव्हा मी स्वतः नाट्य छटा आणि नाटकं केलीत त्या विषयावर, प्रत्येकाच्या हातात हल्ली फोन आहेत, सारखं त्या फोनमध्ये, अरे मग प्रत्यक्ष आयुष्यात तुम्ही कधी, पण आता तू राहू, आता कोणी तुला म्हणलं तू फोन नको वापरू, तर त्याच्या इतकं मूर्ख माणूस नाही वाटणार तुला, कारण ते रुळलं भाई तुझ्या आयुष्यात, मार्केटिंगमुळे रुळलं, लोकांनी तसं विकला फोन तुझ्यापर्यंत आणि तू बळी पडलास त्या गोष्टीला. त्याच्या पाठी जाऊ. डिजिटलायझेशन जेव्हा आलं तेव्हाही लोक काय झाले दिवस होते आपल्या वेळेचे, आता हे काय झाले. हे आपल्या आई वडिलांची जी पिढी आहे ना, त्यांनी मला वाटतं भयंकर बदल पाहिले. आता माझी आजी 94 वर्षांची आहे, हा, तिने यार स्वातंत्र्यपूर्व काळही बघितलाय, घरात टेलिफोन आणि टीव्ही स्वप्नातही नव्हते तेव्हाचा काळ बघितलाय, आणि आज आपण तुझ्या चॅनलसाठी इथं बसून मुलाखत करतोय, तेही ती मोबाईलवर बघणार आहे.
ते बघेल मोबाईलवर,
म्हणजे तिने काय ट्रान्झिशन पाहिले, हे स्मूथ नसू शकतं रे.
अगदी. हो.
हे प्रत्येक बदल होताना आधीच किती छान होतं आणि आता किती वृक्ष काहीतरी येत आहे असंच वाटत राहतं.
पण तुझ्या बाबतीत असा अनुभव घडलाय का तुझ्या सोशल मीडिया?
मला वाटायचंच, मी सोशल मीडियावर खूप उशीर आलो, मी व्हॉट्सअपवर नव्हतो खूप काळ, मी 2019 मध्ये व्हॉट्सअपवर आलोय.
हो. हा.
Can you believe this? याचं कारण एक आहे, विभावरी देशपांडे माहिती ऍक्ट्रेस आपल्या, खूप सिनियर ऍक्ट्रेस आहेत आणि ती आमची मैत्रीण पण आहे, म्हणजे ती अशी विभाताई. तर तिने मला सांगितलं ती मला ओरडली. तिचं मी एक नाटक करत होतो आणि ग्रुपवर व्हॉट्सअपच्या नाटकाची प्रयोगाची अवेलेबिलिटी विचारायची ना, आणि माझ्यापर्यंत ते पोहोचायचंच नाही. आणि एक दिवस फोन यायचं की हा तालमीला येतोयस ना? म्हणलं कुठली तालीम? तर लोकांना माहितीच नव्हतं मी ग्रुपवर नाही, मी व्हॉट्सअपवरच नाही. ती मला ओरडली, क्षितिश पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे हा आता, तो यापुढे असणार आहे, व्हॉट्सअपवर येणार असशील तर नाटकात ये. म्हणलं अगं पण मला ते नाही नाही नाही, स्वीकार आणि व्हॉट्सअपवर ये, ग्रुपवर विचारलं जाणार आहे प्रत्येकाला, सगळ्यांना विचारलं तुला वेगळा फोन करून तू 27 तारखेला आहेस काय नाही विचारू शकतो. त्यावेळेला मी आलो व्हॉट्सअपवर. तर मी बदल स्वीकारण्याच्या बाबतीत मागे पडलोच होतो, एस्पेशली सोशल मीडिया आणि या बाबतीत मी लाजरा होतो बऱ्यापैकी, पण स्वीकारावं लागलं ऍट सम पॉईंट. तसं तू जो प्रश्न विचारलास, मला असं वाटतं वृक्ष आहे, बरोबर आहे, ते बंडलही आहे पॉईंट एका काही की तुला फॉलोअर्स बघून येत. काय करणार पण, काय करणार सांग तुम्हाला, तू हे कशाला करतोयस, का करतोयस तू? तुला क्षितिज तशी गप्पा मारण्यात काय रस आहे अदरवाईज? म्हणजे बाकीच्या तुला आवडत असेल माझं काम वगैरे सोड, पण इतक्या वेळ असं बसून गप्पा मारून ते लोकांना दाखवणं हा तुझ्या पोटापाण्याचा भाग आहे ना. म्हणजे हे लोक किती बघतायत ह्यावर तू परत आमच्याशी बोलायला येणार की नाही हे अवलंबून आहे ना.
निश्चितच, निश्चित.
सो इतकी सरमिसळ झाली, आता यातनं मागे फिरणं नाही, ते स्वीकाराने पुढे चला एवढंच मला वाटतं. वृक्ष आहे पण स्वीकारल्याशिवाय गत्यंतर नाही असं.
आणि परिवर्तन हे स्वीकारण्याचीच गोष्ट आहे असं आहे.
Change is the only constant.
Yes, मस्त वाटलं बोलून, छान वाटलं, पुन्हा पुन्हा भेटू, बोलू. आणि या धर्मवीर 2 या सिनेमासाठी तुला खूप खूप शुभेच्छा, पुढच्याही प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा, कारण पुढचे तुझे बरेच प्रोजेक्ट्स येत आहेत, पाईपलाईन मध्ये आहेत, सो त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you भाई,
आणि त्यानिमित्ताने आपण भेटू, पुन्हा पुन्हा बोलू. खूप खूप शुभेच्छा आणि गणेश उत्सवाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. Thank you so much Ratna Marathi Media.
thank you. 27 September विसरू नका बुवा, तारीख 27 सप्टेंबरला मौज येणार आहे. आम्ही थांबलोय, तारखेची आतुरतेने वाट बघतोय.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.